या प्रकरणात पार्थ पवारांवर गुन्हा का नाही याचं उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देतील शरद पवारांचं हे विधान महत्वाचं ठरणारं दिसत कारण पार्थ पवारांच्या जमीन घोटाळ्याची चर्चा सुरू झाल्यावर शरद पवार गट शांत राहिला दुसरीकडं सुप्रिया सुळेंनी पार तसं करणार नाही हाच पक्का पुरावा म्हणून समोर आणला अर्थात या विधानावरनं सुप्रिया सुळेंवर टीका तर झालीच पण सगळे पवार एक आहेत ही टीका सुद्धा व्हायला लागले शरद पवारांनी मात्र सुप्रिया सुळेंच्या विधानावर आपण सहमत नाही असं सांगून एक महत्वाचं विधान केलं ते म्हणजे या प्रकरणात पार्थ पवारांवर गुन्हा का नाही याचं उत्तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देतील अंतर्गत दबाव निर्माण व्हायला लागला सध्या भाजपमध्ये एक हाती फडणवीसांचं चालत असलं तरीही पक्षाच्या विरोधात जाऊन अजित पवारांना प्रोटेक्ट करण्याच्या सुद्धा मर्यादा आहेत आता याच मर्यादा संपत आलेल्या दिसत आहेत वारं ओळखून आता अजित पवारांच्या राजीनाम्याच्या हालचाली देखील सुरू झाल्याचा दावा केला जातोय पण खरंच अजित पवार राजीनामा देतील का तितकं प्रेशर विरोधक तयार करू शकतील का आणि अजित पवारांनी राजीनामा दिला म्हणजे त्या सत्तेतनं बाहेर पडतील का तशा हालचाली सुरू झालेल्या आहेत का पाहुयात या व्हिडिओच्या माध्यमातनं नमस्कार मी आरती आणि तुम्ही बघताय बोल भिडू तर अजित पवारांना राजीनामा द्यावा लागेल का तर याचं उत्तर सध्या हो असंच मिळताना दिसतय देवेंद्र फडणवीस अजितदादांच्या मागे ठामपणे उभा आहेत पण भाजपमधनच मित्रपक्षांचा गैरव्यवहार दाबण्यासाठी आपला बळी का असा प्रश्न विचारला जातोय त्याचं महत्वाचं कारण म्हणजे पवारांची या घोटाळ्यामुळे झालेली प्रतिमा शरद पवारांना दूर केल्यानंतर अजित पवारांनी मोठ्या प्रमाणात यंत्रणा निर्माण केली ही यंत्रणा त्यांच्या प्रतिमा निर्मितीत गुंतलेली होती गुलाबी जॅकेट लाडकी बहीण दादाचा वादा असे वेगवेगळे प्रयोग करत अजित पवार कसे जनतेचे आहेत सर्वसामान्य आहेत हे ठासवण्याचा प्रयत्न या पीआर कंपनीकडनं करण्यात आला अर्थात ही प्रतिमा निर्मिती डॅमेज कंट्रोलचं काम करत नव्हती किंवा डॅमेज कंट्रोल करणारी यंत्रणा या कंपनीच्या गावी देखील नव्हती पर्यायानं आय पी एस अधिकाऱ्यांना दम टाकणं असू देत की पार्थ पवारांचा कथित जमीन घोटाळा असू देत या दोन्ही ठिकाणी ही कंपनी तोंडावर आपटल्याचं दिसलं पण इतक्यावर अजित पवारांची जी काही प्रतिमा तयार केली जात होती या एका घोटाळ्याच्या धुळीला मिळाल्याचं दिसू लागले एकतर केलेली आहे सिंचन घोटाळ्याच्या आरोपात अजित पवार कागदावर मोकळे झाले असले तरी लोकांच्या परसेप्शन मधनं त्यांना ही इमेज अजूनही दूर करता आलेली नाहीये थोडक्यात गावच्या पाटलानं कितीही समाज उपयोगी कामं केली तरी सुद्धा माळावरच्या एका जमिनीवर त्याने कधी काळी मारलेला दिसतो थोडक्यात अजित पवार स्वतःला कितीही क्लिअर करत असले तरी एफ आय आर मध्ये पार्थ पवारांचं नाव का नाहीये व्यवहार झालेलाच नाहीये मग रद्द काय करणार आहात तीनशे कोटींचा व्यवहार घरात होतो आणि अजितदादांना याची कल्पनाच नसते असे साधे साधे प्रश्न लोकांमध्ये अजितदादांच्या विरोधात परसेप्शन तयार करण्यासाठी पूरक ठरताना दिसायला लागले थोडक्यात सिंचन घोटाळ्याप्रमाणे इथं सुद्धा कितीही कागदी घोडे नाचवण्याचा प्रकार झाला तरी सुद्धा अजित पवार आणि घोटाळा ही प्रतिमा निर्मिती भाजपचीच देण असल्यानं ती सहज लोकांमध्ये रुजताना दिसायला आहे आता येऊयात आपल्या मूळ विषयाकडं तो म्हणजे यातनं मार्ग कसा काढणार कारण ही झालेली प्रतिमा लोकांना माहितीये मी पहाटे उठतो या विधानानं संपुष्टात येऊ शकत नाही त्यासाठी या, या आरोपात कारवाई करून चालणार नाहीये दुसरीकडं भाजपनं देखील अजितदादांच्या या प्रकरणामुळे अडचण निर्माण होणार असल्याचे रिपोर्ट मिळायला लागले ला भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना अजितदादांना घेऊन सामोरं जात असेल तर भाजपवर सुद्धा याचे आरोप निश्चितपणे होणार आहेत आणि मग यातनच मार्ग काढण्यासाठी नेमक्या काय हालचाली सुरू आहेत तर त्या दृष्टीने चाललेला पहिला प्रयोग म्हणजे सत्तेतनं बाहेर न पडता अजित पवारांनी तात्पुरता राजीनामा देणं चौकशीसाठी जी काही समिती नेमलेली आहे त्या समितीनं तटस्थपणे काम करावं या एका वाक्याचा आधार घेऊन अजित पवार उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देऊ शकतात पण याचा अर्थ ते सत्तेतनं बाहेर पडतील का तर नाही अजित पवार सत्तेतनं बाहेर पडणार नाहीतच याशिवाय उपमुख्यमंत्री म्हणून राष्ट्रवादीच्या दुसऱ्या व्यक्तीची देखील नियुक्ती करणार नाहीत जोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका पार पडत नाहीत तोपर्यंत अजितदादा उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतील आणि थेट लोकांमध्ये जाऊन आपली प्रतिमा पुन्हा तयार करण्यासंदर्भात काम करतील अर्थात निवडणुका आणि आचारसंहिता असल्यानं या राजीनाम्यामुळं अजितदादांवर विशेष असा फरक पडणार नाहीच उलट पक्षासाठी ते अधिक अधिक वेळ देतील तसं परसेप्शन तयार करतील स्थानिक स्वराज्य संस्थे सुद्धा ठराविक जागांवर फोकस ठेवतील आणि विजय झालाच तर हा जनतेचा कौल होता म्हणून ते पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री पदावर विराजमान होतील आता असा प्रस्तावच अजितदादांच्या पुढे असल्याचं बोललं जात आहे अर्थात या प्रस्तावामुळं भाजप देखील वेळ मारून नेताना दिसू शकतं कारण भाजपवर विशेषतः देवेंद्र फडणवीसांवर सुद्धा सध्या पार्थ पवारांच्या घोटाळ्यामुळे टीका व्हायला लागल्यात पण महत्वाचा मुद्दा येतो तो म्हणजे शरद पवारांची खेळी या सगळ्या घडामोडींना कारणीभूत ठरतीये का तर ते पाहणं सुद्धा महत्वाचं आहे असं का तर शरद पवारांची अजित पवार आणि पक्ष एक हवा पण अजित पवारांनी भाजपसोबत जाण्याची भूमिका मान्य नाही अशीच राहिलेली आहे मध्यंतरीच्या काळात पवार पवार एक होणार अशा चर्चा देखील जोरात झाल्या शरद पवार गट सुद्धा एक होण्यास तयार आहे पण अजित पवार गटातील भाजपपूरक नेत्यांचा आता एक होण्यास विरोध असल्याचं बोललं जात आहे थोडक्यात शरद पवारांना पक्ष आणि अजित पवार सोबत हवेत पण ते भाजप सोबत नको आहेत असं जग जाहीर आहे टायमिंग देखील कसं झालेलं आहे तर ज्या दिवशी भाजप सोडून कोणासोबतही युती चालेल असं सा वरिष्ठांनी सांगितल्याची बातमी आली नेमकं त्याच दिवसापासून पार्थ पवारांच्या घोटाळ्याने तोंडवर काढलं एक दोन दिवस अजित पवारांना प्रोटेक्ट करण्याचं काम पवार गटाने केलं पण शरद पवारांनी आपला बाण फडणवीसांच्या दिशेने चालवला पार्थ पवारांवर गुन्हा दाखल का झाला नाही या वाक्याचा सरळ सरळ अर्थ हाच आहे की पार्थ पवारांना प्रोटेक्ट का करताय फडणवीसांना विचारा म्हणजेच शरद पवार सुद्धा फडणवीसांना या प्रकरणात डॅमेज करू इच्छितात पण त्याचवेळी अजित पवारांची सोबत देखील त्यांना इलेक्शनसाठी महत्वाची वाटते आता त्या विधानानंतरच पक्षांतर्गत हालचाली सुरू झाल्याचं बोललं जाऊ लागलंय मागे आपण म्हणालो होतो की कशा प्रकारे धक्का तंत्राचा वापर करत दादा सत्तेतनं बाहेर देखील पडतात आणि सत्तेत विराजमान देखील होतात तोच पिक्चर इथे रिपीट केला जाईल अशा चर्चा आता सुरू झालेल्या म्हणजे भाजपला सेफ ठेवण्यासाठी आणि कायमस्वरूपी आपण या आरोपात मोकळं होण्यासाठी अजित पवार निष्पक्ष चौकशीचा दाखला देऊन उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देतील दरम्यानच्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होतील आणि त्यानंतर आपण पदावरणं दूर झालो स्वतःला गुन्हेगार नाही हे सिद्ध केलं आणि मगच सत्तेत विराजमान झालो हे अजित दादा सांगतील आणि हीच गोष्ट किमान डॅमेज कंट्रोल करणारी ठरू शकते याशिवाय दुसरा मार्ग म्हणजे पदावर कायम राहणं चौकशी होऊन देणं आणि आपण गुन्हेगार नाही हे सांगणं अर्थात ही गोष्ट जनमत तयार करू शकत नाही दुसरीकडे योग्य वेळी योग्य विधानं करून शरद पवारांनी सुद्धा या प्रकरणात टायमिंगचा खेळ केलेला दिसतो त्यामुळे पवार समांतर प्रेशर क्रिएट करताना दिसतात असं आपल्याला म्हणता येतं अर्थात या सगळ्या गोष्टींचा अंदाज घेऊनच पडद्यामागं राजीनाम्याच्या हालचाली घडतात यातून फक्त अजितदादांना एकच भीती वाटत असावी आणि ती म्हणजे पुन्हा सत्तेत विराजमान होण्याची संधी कारण यावेळी पदावरून दूर राहिलो तरी निर्दोषच निकाल येईल असं ठामपणे अजित पवारांना देखील सांगता येणार नाही तरी सुद्धा फडणवीसांच्या हमीवर अजित पवार ही रिस्क घेऊ शकतात असं बोललं जात फक्त फडणवीसांच्या एकछत्री कारभारावर दरम्यानच्या काळात प्रश्नचिन्ह निर्माण व्हायला नको इतकंच